अहो, झालं काय? अहो, झालं काय? अहो, झालं काय?
प्रत्येक आमदारला एक एक खोली देतोय, प्रत्येक आमदारला एक एक खोली देतोय. त्या पद्धतीनं तीस जानेवारीला तीस जानेवारीला या आमदारांना आपण एक खोली दिली, आपण अलॉट केलीत. त्याप्रमाणे त्या खोलीमध्ये ते राहिले. नंतर त्यांच्या खोलीचं लॉक तोडलं गेलं. आज त्यांना कुठलीही राहण्याची सोय नाही. त्यामुळं आपण यांना विचार करावा एवढा विचार.
ठीक आहे, मी या संदर्भात माहिती घेईन. चेंबरला या. काय झालं? काय झालं काय? अहो, झालं काय? कशासाठी आलाय? झालं काय? काय झालं? कशासाठी? अहो काय झालं? काय झालं? बसा जागेवर बसा, संधी दिलेली आहे, जागेवर बसा, जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, इटालियन राजदूत वर बसलेले आहेत. इटालियन राजदूत वर बसलेले आहेत. यांना जरा ताबडतोब जा- ते वर ते ते गेल्यानंतर ते वर गेल वरून गेल्यानंतर यांना पुढे यायला सांगा.
सभागृहाची बैठक दहा मिनिटासाठी तहकूब करण्यात येते.